स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं एक नवीन पत्र आले. हे पत्र बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही ठिकाणी दिनांक बघू शकता चौदा दोन दोन हजार चोवीसला मित्रांनो आलेले हे महत्त्वाचं पत्र आहे. विषय यामध्ये असा आहे, वनरक्षक सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस बाबत मित्रांनो हे पत्र आहे. आता बघा ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे, वन विभागातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील वनरक्षक या पदाकरिता ऑनलाईन परीक्षेस प्राप्त गुणांचे एकूण एकशे वीसपैकी आधारे प्रसिद्ध करण्यात आलेली गुणवत्ता यादीनुसार पंचेचाळीस टक्के व त्यापेक्षा जास्त गुण असलेल्या उमेदवारांची मूळ कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणी संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्यानुसार सुरू आहे. त्यानुसार ठाणे वनवृत्तात धाव चाचणी दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस ते दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मित्रांनो आयोजित करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांना धाव चाचणीकरिता वेळापत्रकानुसार विहित वेळेत उपस्थित राहण्याबाबत भ्रमणद्वारे भ्रमणध्वनी नंतर संदेशाद्वारे आपल्या स्तरावरून एन I C मार्फत मित्रांनो कळवण्यात कळवण्यात या ठिकाणी यावे ही विनंती केलेली आहे. आता मित्रांनो ह्या दरम्यान तुम्हाला ठिकाणी जायचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कशासाठी मित्रांनो, म्हणून धाव चाचणीसाठी. आता पुढे बघा मित्रांनो काय सांगितलं आहे, तुम्ही जर बघितलं तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं, ह्यामध्ये सांगितलं आहे की मित्रांनो धाव चाचणीकरिता पात्र उमेदवारांची यादी व भ्रमणध्वनी या ठिकाणी क्रमांक ईमेलद्वारे आपणास सादर करण्यात येत आहे. तरी सदर उमेदवारांना पुढीलप्रमाणे संदेश भ्रमणध्वनीवर पाठवण्याची विनंती या ठिकाणी आहे. आता मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर जे ज्या विद्यार्थ्यांना ठिकाणी मित्रांनो धाव चाचणीसाठी जायचं त्यांना ठिकाणी मित्रांनो भ्रमणध्वनी या ठिकाणी फोनसुद्धा येणार आहे, संदेशसुद्धा या ठिकाणी येणार आहे. कदाचित तुम्हाला ईमेलवर येऊ शकतो, कधी कदाचित तुम्हाला मेसेजसुद्धा येऊ शकतो. पण मित्रांनो तुम्हाला ह्या पत्राद्वारे ठिकाणी त्यांनी संदेश दिला आहे की तुम्हाला धाव चाचणीसाठी मित्रांनो उपस्थित राहायचं आहे. आता मित्रांनो बघा वीस दोन दोन हजार चोवीस ते सत्तावीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत मित्रांनो धाव चाचणी ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो सर्व उमेदवार ज्यांनी मित्रांनो मूळ कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणी संकेतस्थळा ठिकाणी प्रसिद्ध केल्यानुसार सुरू या ठिकाणी आहे. आता तुम्हाला ठिकाणी धाव चाचणीसाठी जावं लागणार आहे. त्यावर मित्रांनो हे पत्र ठिकाणी होतं. तर अतिशय महत्त्वाचं हे पत्र आहे, तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा करतो. जर नाही समजलं तर हे पत्र तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे पत्र बघून घ्या, वाचून घ्या, तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाणार आहे. या दरम्यान तुम्हाला ठिकाणी धाव चाचणीसाठी बोलवलं आहे, तेच मित्रांनो ह्या पत्रामध्ये सांगितलेलं आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.